चाटीचा ना बेस कमी करा पूर्ण, पखवाजच्या चाटीचा.
सुस्वागतम, धन्यवाद. निसर्ग सौंदर्याने नटलेल्या अशा या मळेवाड राणेवाडीमध्ये ब्राह्मण देवाच्या पवित्र स्थानामध्ये श्री सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन केलेलं आहे आणि त्या प्रित्यर्थ परमेश्वराचं नामस्मरण व्हावं या उद्देशाने हनुमान प्रसादिक भजन मंडळ, वर्धे, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग, मी बुवा स्वतः विजय उर्फ गुंडू सावंत आणि आजचे माझे प्रतिस्पर्धी बुवा सन्माननीय दिनेश वागदेकर, गाव त्यांचं चिपी. चिपी शेळपी. आम्हा दोन्ही बुवांना या ठिकाणी आमंत्रित करून त्या परमेश्वराचं नामस्मरण करण्याची जी संधी दिलेली आहे त्याबद्दल सर्वप्रथम या ब्राह्मणदेव प्रासादिक भजन मंडळ राणेवाडी मळेवाड यांचे सर्व सभासद, या वाडीतील सर्व मंडळी यांचे मी माझ्या भजन मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. आमच्याशी ज्यांनी फोनवर संपर्क साधला ते सन्माननीय निलेश राणे बुवा यांचे सुद्धा मी माझ्या भजन मंडळाच्या वतीने आभार मानतो. या ठिकाणी जमलेल्या रसिक मायबाप प्रेक्षकांना, महिला वर्गांना सुद्धा विनम्र अभिवादन करतोय. मग जमलेल्या मायबाप प्रेक्षकांमध्ये अनेक नामवंत भजनी बुवा या ठिकाणी आलेले आहेत, पखवाजवादक आलेले आहेत, मान्यवर व्यक्ती आलेले आहेत. या सर्वांच्या चरणाशी मी नतमस्तक आहे. त्यामध्ये आपल्या गावचे सन्माननीय प्रथम नागरिक सरपंच हेमंत मराठे आणि ग्रामपंचायत सदस्य यांचे सुद्धा मी माझ्या भजन मंडळाच्या वतीने आभार मानतोय. सन्माननीय निलेश राणे बुवा आणि त्याचप्रमाणे सन्माननीय संजय मोरजकर बुवा यांचे सुद्धा मी माझ्या भजन मंडळाच्या वतीने आभार मानतोय, स्वागत करतोय. सन्माननीय पखवाजवादक अमेय गावडे आणि त्याचप्रमाणे बाळा शिरसाट, माजी पंचायत समिती सदस्य, माझ्या वडिलांचे मित्र होते, ते मित्र आहेत, यांचे सुद्धा मी माझ्या भजन मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. महाराष्ट्राचं नव्हे तर संपूर्ण जगताचं दैवत श्री गणरायाला वंदन करून, विद्येचं दैवत सरस्वती मातेच्या चरणी नतमस्तक होऊन, तिथली स्थान देवता आणि रंगदेवतेला वंदन करून, माझी ग्रामदेवता ही सातेरी मातेच्या चरणाशी लीन होऊन, बुवांच्या ग्रामदेवतेला नमस्कार करून सत्याच्या बली श्री सत्यनारायणाला वंदन करून परस्त्री माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून डबलबारीच्या या आमने सामने 2020 सामन्याला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. अतिशय उत्कृष्ट अशी साऊंड सिस्टीम आहे, त्यांचे सुद्धा मी माझ्या भजन मंडळाच्या वतीने आभार मानतोय, त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. थोडा पेटीचा आवाज कमी करा. सन्माननीय मोरजकर बुवा यांना विनंती करतोय, इथे खुर्ची ठेवलेली आहे, आपण या खुर्चीचा मान राखावा. रखुमा माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझी शेती पंढरी, माझी शेती पंढरी, माझी शेती पंढरी, शेती पंढरी, शेती पंढरी. मन लागो रे लागो रे, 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 मन गुरु भजनी, मन लागो रे लागो रे, मन गुरु भजनी, मन लागो रे लागो रे, मन गुरु भजनी, मन लागो रे लागो रे, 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 माझे गुरु भजनी. मन लागो रे लागो रे, माझे गुरु भजनी. मन लागो रे लागो रे, माझे गुरु भजनी. नमो एकदंता शिवगौरी सुता.
नमो एकदंता शिवगौरी सुता.
तुझिया चरणी ठेवितो माथा.
तुझिया चरणी ठेवितो माथा.
तुझिया चरणी ठेवितो माथा.
तुझिया चरणी ठेवितो माथा.
तूच करता आणि करविता.
तूच करता आणि करविता.
तूच करता आणि करविता.
तूच करता आणि करविता.
शरण आलो मी तुला भगवंता.
शरण आलो मी तुला भगवंता.
गौर रूप हे तुझे पाहता.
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 सौख्य लाभू दे अमुच्या चित्ता.
सौख्य लाभू दे अमुच्या चित्ता. सौख्य लाभू दे अमुच्या चित्ता. सौख्य लाभू दे अमुच्या चित्ता.
पुंडलिका वरदे
वरदे वरदे
हरी.
हरी हरी हरी
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
श्री ज्ञानदेव
श्री ज्ञानदेव श्री ज्ञानदेव श्री ज्ञानदेव
तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
श्री पंढरीनाथ विघ्नहर्ता गणपती गजानन पवनपुत्र हनुमान ग्रामदेवता देवी साते कुलदेवता व्यान माता भवानी श्री ब्राह्मणदेव श्री सत्यनारायण रंगदेवता हर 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 हर. हॅलो, किती दाबेला? सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य अशोक सावंत, तुळशीदास. हॅलो, सांग कुठलं तो तबल्याचा माईक आहे ना, त्याचं हमिंग होतंय बघा. धन्यवाद. पुन्हा एकदा या ब्राह्मणदेव प्रासादिक भजन मंडळाला आणि त्या वाडीतील सर्व ग्रामस्थांचे आभार मानतोय. हे ब्राह्मणदेवाचं पवित्र असं स्थान आहे. श्री सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन आणि त्यानिमित्त हा डबलबारीचा सामना आहे. सन्माननीय दिनेश वागदेकर, आपण त्यांना सगळेजण ओळखता. अतिशय डबलबारीच्या माध्यमातून त्यांचं नाव आज संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात अगदी गाजतंय. कार्यक्रम कमी करतात पण मोजकेच करतात, पण एक ठसा उमटवून जाण्याचा त्यांचा एक विषय असतो. बऱ्याच दिवसांनी माझी त्यांची गाठभेट झाली आहे, त्यामुळे गावाचं जरा घोळ झालो. चिपये परत येईल, त्याच्यानंतर मग शेळपेत येईल. सामना जसा सुरुवात माझ्याकडे दिलेली आहे, त्यामुळे सुरुवातीला मी काय त्यांना जर नाही बोललो तर त्यांचीसुद्धा हिंमत नाही की मला एखादा शब्द इकडे तिकडे आडवा बोलण्याची, कारण मी काय आहे ते त्यांना पण माहिती आहे, पूर्व कल्पना आहे त्याची. आणि त्यामुळे मायबाप प्रेक्षक, सुरुवात माझ्याकडे आहे.
त्यामुळे 100% त्यांना काही बोलणार नाही मी, पण एक सांगतोय की चांगला माणूस म्हणून खूप चांगले आहेत ते. गाढे अभ्यासक असं लोक म्हणतात, माका काय त्याचे अनुभव नाही अजून, पण पुराणातल्या गोष्टी खूप छान सांगतात असं म्हणतात, ते आता समजेल. आपलं Bhajan मुळी रामकृष्ण हरी या मंत्रावर अवलंबून आहे. म्हणजे रामाचा आचार, कृष्णाचा विचार आणि हरीचा उच्चार. मायबाप प्रेक्षको, राम हा शब्द उच्चारायला खूप सोपा आहे, राम समजायला खूप सोपं आहे, राम लिहायला सुद्धा खूप सोपं आहे, परंतु कृष्ण त्याचं प्रत्येक अक्षर जोडाक्षर आहे, त्यामुळे लिहायला कठीण आहे, शब्द उच्चारायला सुद्धा खूप कठीण आहे आणि कृष्ण समजायला सुद्धा खूप कठीण आहे. सत्य, त्रेता, द्वापार आणि कलियुग चालू आहे. ह्या कलियुगात पाप हे घडतच असतं, पुण्य आपल्याला करावं लागतं. सत्य कधीच सांगत नाही की मी सत्य आहे, इथे खोट्याला दावा करावा लागतो आणि हे कलियुग आहे. आज 500 वर्षानंतर प्रभू रामाची प्राण प्रतिष्ठापना अयोध्येमध्ये झाली आणि आपल्या नजरेदेखत आपल्याला ती बघायला मिळाली, म्हणजे आपण किती भाग्यवान आहोत हे लक्षात ठेवलं पाहिजे. आपण ज्याच्याशी नतमस्तक होतो ती आपली ग्रामदेवता, आपली कुलदेवता, आणि ज्यांच्या उदरी जन्म घेतल्यानंतर आपल्याला 84 लक्ष दशनंतर मनुष्य प्राण्याचा देह मिळालाय, ते आपल्या आई वडिलांचे उपकार कधीच फिटणार नाही. लक्षात घ्या, त्यांच्या आयुष्यात त्यांच्या डोळ्यामध्ये कधी अश्रू येऊ देऊ नका. मायबाप प्रेक्षक, आपल्याला कधीच काही कमी पडणार नाही. ज्या प्रभुरामाची आपण आठवण करतो, आपलं Bhajan त्याच्यावर अवलंबून आहे. त्या रामासाठी एक सुरुवातीला गाणं घेतो आणि मग भजनाला सुरुवात करतो. हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. ए त्या गाणं म्हण सुरुवातीला. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम.
हरि बोल.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम,
जय श्री राम.
हर घर में अब एक ही नाम.
एक ही नारा गूंजेगा, एक ही नारा गूंजेगा.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
जहाँ राम ने जन्म लिया है, मंदिर वही बनाएंगे.
मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे.
राम नाम का भगवा सारे भारत में लहराएंगे.
भारत में लहराएंगे, भारत में लहराएंगे.
राम नाम का पी के प्याला, जय श्री राम. राम नाम का पी के प्याला, राम की धुन में डोलेगा. राम नाम का पी के प्याला, राम की धुन में डोलेगा.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. घर घर में अब एक ही नाम,
जय श्री राम.
घर घर में अब एक ही नाम,
एक ही नारा गूंजेगा, एक ही नारा गूंजेगा.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
आ आ आ. नको विसरू संकेत मिलनाचा, नको विसरू संकेत मिलनाचा, नको विसरू संकेत मिलनाचा. तृषित आहे मी तुझ्या दर्शनाचा, तृषित आहे मी तुझ्या दर्शनाचा. नको विसरू संकेत मिलनाचा, नको विसरू संकेत मिलनाचा, नको विसरू संकेत मिलनाचा. आ आ आ.
पम ग म प नि ध प म ध प म ग जय जय राम कृष्ण हरी. पम ग म प नि ध प म ध प म ग जय जय राम कृष्ण हरी. पम ग म प नि ध प म ध प म ग जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
प म ग म प नि ध प म ध प म जय जय राम कृष्ण. प म ग म प नि ध प म ध प म जय जय राम कृष्ण. प म ग म प नि ध प म ध प म जय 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 राम कृष्ण.
नि स ग म स ग म प ग म प नि राजा राम कृष्ण हरी. नि स ग म स ग म प ग म प नि राजा राम कृष्ण हरी.
ग म स ग म प ग म प नि राजा राम कृष्ण. स ग म स ग म प ग म प नि राजा राम कृष्ण. प म ग म प नि ध प म ध प म जय जय राम. प म ग म प नि ध प म ध प म जय जय राम. प म ग म प नि ध प म ध प म जय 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 राम कृष्ण.
सा नि ध प म प ध प म प म ग सावळे राम कृष्ण हरी. सा नि ध प म प ध प म प म ग सावळे राम कृष्ण हरी.
सा नि ध प म प ध प म प म ग सावळे राम कृष्ण हरी. सा नि ध प म प ध प म प म ग सावळे राम कृष्ण हरी. प नि सा प नि सा प नि सा प नि सा नि ध प म प ध म प ध म प ध म प ध प म ग ग म प ग म प ग म प ग म प ग रे ग ग रे रे सा सा नि नि म म ग ग रे रे सा ध ध प प म म ग ग नि नि ध ध प प म ग सा सा नि नि ध ध प प म म ग ग रे ग म प नि सा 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 ग म प नि सा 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 ग म प नि सा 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 नि ध प म प ध प म प म ग सावळे राम कृष्ण हरी. सा नि ध प म प ध प म प म ग सावळे राम कृष्ण हरी. सा नि प नि सा ग रे सा नि रे सा नि ध प म ग नि रे सा नि ध प म ग नि रे सा नि ध प म सा सा नि नि ध ध प प म म नि नि ध ध प प म म ग ग ध ध प प म म ग ग सा ग ग म म प प नि नि सा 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 ग ग म म प प नि नि सा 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 ग ग म म प प नि नि सा सा नि ध प म प ध प म प म ग सावळे राम कृष्ण हरी.
सा नि ध प म प ध प म प म ग सा होय राम कृष्ण
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी
रामकृष्ण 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 हरी हरी, रामकृष्ण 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 हरी हरी.
राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण हरी हरी राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण हरी हरी.
गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी.
गोवर्धन गिरिधारी मुरारी गोवर्धन गिरिधारी गोवर्धन गिरिधारी मुरारी गोवर्धन गिरिधारी.
कुंज विहारी, कुंज विहारी.
बिहारी बिहारी.
पम ग म प नि ध प म ध प म ग जय जय राम कृष्ण.
ग म प नि ध प म ध प म जय जय राम. म ग म प नि ध प म ध प म जय जय राम जय जय राम कृष्ण. ग म सा ग म प ग म प नि राजा राम कृष्ण. ग म सा ग म प ग म प नि राजा राम कृष्ण.
प म ग म प नि ध प म ध प म ग जय जय राम कृष्ण हरी. प म ग म प नि ध प म ध प म ग जय जय राम कृष्ण हरी. प म ग म प नि ध प म ध प म ग जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद. वाजवा तुम्ही जोरात. हे बंद करा आता.